काय नक्की झालं नाही ह्यामध्ये आम्ही जी माहिती घेतली आणि माझा एक अधिकारी तिथे जाऊन ते त्यांच्या घरी जाऊन व्हेरीफाय करून आलाय या सत्त्याऐंशी वर्षाच्या महिला आहेत आणि त्या गेल्या दोन आठवड्यापासून अत्यवस्थ होत्या आणि त्या त्यांच्या घरीच होत्या ह्या कुंभार वळण ह्या गावच्या ह्या महिला आहेत आणि त्यांचा त्यांच्या घरीच मृत्यू झालेला नक्की कारण काय म्हणजे मानसिक त्यांना धक्का बसला की त्यांना काय सांगितलेलं होतं नाही काय प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभाग होता प्रत्यक्ष आंदोलनामध्ये कालपासूनच हे सुरू झाले आणि काल आणि आज तरी त्यांचा आंदोलनामध्ये सहभाग असल्याची कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आणि त्यांचा मृत्यूचं नेमकं का कारण काय आहे ह्याच्याबद्दल मी भाष्य करू शकणार नाही परंतु माझी जी माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगानं गेले दोन दिवस तर त्या आंदोलनात सहभागी नव्हत्या त्या गेल्या पंधरा दिवसापासून त्यांच्या घरीच अत्यवस्थ असल्यामुळे होत्या ह्याबद्दलची खातरजमा मीडिया पण पन स्वतंत्रपणे करू शकतो असं मात्र पोलिसांना लाठीचा आज काय करावा लागतं त्याचं नक्की कारण काय की आज पोलिसांना शेतकऱ्यांवरती लाठीचा करण्याची अशुर दुराच्या लोकांना फोडण्याची वेळ आली नक्की सुरुवात कुठून झाली याच्यामध्ये नक्की कारण काय होतं आपण जर व्हिडिओज बघितले तर पोलीस जे आहे ही अशी बातमी आल्यानंतर सगळं विड्रॉ करत होते सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आम्ही परत घेऊन जात होतो हे करत असताना त्या गाड्यांना घेराव घालणे गाड्यांसमोर झोपणे असे सगळे प्रकार सुरू होते आणि ह्या महिलेच्या मृत्यूच्या अफवेमुळे कदाचित भावनिक होऊन काही लोकांनी लाठीचार्ज केलेला काही लोकांनी दगडफेक केलेली असते त्याला प्रतिकार म्हणून तो जमाव पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज जर आम्ही अश्रुधुराच्या कांड्यांचा वापर आणि सौम्य लाठीमार जर केला नसता तर आपण बघितलं असत की अनेक अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे तिथे जखमी झालेले आतापर्यंत सहा जण आमच्या ताब्यात आहेत आणि त्यांची विचारपूस सुरू आहे आमच्याकडे ह्या सगळ्या घटनाक्रमाबद्दलच सीसीटीव्ही व्हिडिओ रेकॉर्डिंगचं फुटेज आहे आणि त्या फुटेज वर न आम्ही खातरजमा करून ज्याच ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये इन्वॉल्वमेंट असेल त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करू शकतो कालच्या अद्यापन आम्ही काहीही अटक केलेले के नव्हते आम्हाला म्हणजे ग्रामस्थांकडनं सहकार्याची अपेक्षा होती कालच्या गुन्ह्यामध्ये आम्ही काहीही अटक केलेली नाही ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की आम्ही पोलिसांना आतमध्ये जाऊन देत नव्हतो आणि म्हणून ते आम्हाला धक्का मारून बाजूला काढायला लागले त्याच्यानंतर लाठीचार्ज झाला याच्यामध्ये नाही ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती तशी नाही आहे त्या अनुषंगाने आमच्याकडे व्हिडिओग्राफी आहे आणि ती कालांतराने आम्ही मीडियासोबत ती शेअर सुद्धा करतो त्याच्यामध्ये अजून एक आहे त्याची व्हिडिओग्राफी पण मी शेअर करेन की एक बैलगाडा शर्यतीतले दोन गाड्या ज्या आहेत त्या तिथे आणल्या होत्या पोलिसांच्या अंगावर त्या सोडण्याच्या अनुषंगाने त्या आणल्या होत्या त्यामध्ये दुर्दैवाने काही ग्रामस्थ महिला ज्या आहेत त्या इंजुर्ड झाल्या तीन महिला ह्या इंज्युर्ड झालेल्या त्या त्या बद्दलच शूटिंग सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे ते सुद्धा आम्ही आपल्यासोबत शेअर करतो खरं तर काही आंदोलकांनी किंवा ग्रामस्थांनी असा आरोप केला की पोलिसांनी आम्हाला सिविरगाड केली दमदाटी केली आणि इथून उठून जा म्हणून सांगितलं आम्ही आमच्या येतात किंवा रस्त्याला बसलो होतो तरी देखील आमच्यावर लाठीचार्ज केला असं आंदोलकांनी सांगितलं हे मला तरी वाटत नाही ह्या आरोपामध्ये काही तथ्य आहे आणि आमची जी, जी भूमिका आहे त्या भूमिकेशी साधर्म्य असलेले पुरावे हे आम्ही मीडियाला सुद्धा देणार आहोत आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग उद्या या संदर्भात काय परत सर्व होणार ह्याबद्दलची मला काही माहिती नाही ह्याबद्दलचा निर्णय महसूल प्रशासन